jintur तालुक्यातील कौसडी येथे मतदान केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेऱ्याची करडी नजर राहणार असून या मतदान केंद्रावर पोलीस प्रशासनाच्या वतीने कडेकोट बंदोबस्त लावण्यात आला आहे. शुक्रवार दिनांक 26 एप्रिल रोजी लोकसभा निवडणूक मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. कौसडी येथील जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावर केंद्रावर एकूण 6 बूथ आहे. या 6 बूथवर एकूण 12 कॅमेरे लावण्यात आले आहे. या कॅमेऱ्यांची परिसरात करडी नजर राहणार आहे. मतदान केंद्रावर व परिसरात कोणीही अनुसूचित प्रकार करू नये यासाठी हे कॅमेरे लावण्यात आले आहे. पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली कौसडी येथील मतदान केंद्रावर एक पोलीस अधिकारी, 5 पोलीस कर्मचारी व 6 होमगार्ड असा कडेकोट बंदोबस्त लावण्यात आला असून पोलीस ठाणे अंतर्गत दंगा नियंत्रण पथकाचेही पाचारण करण्यात आले आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर, पोलीस उपनिरीक्षक जयश्री गिरी, महसूल विभागाचे तलाठी विहार खरात, पोलीस पाटील BLO यांच्यासह इतर कर्मचारी उपस्थित होते. मतदान केंद्रावर व परिसरात कोणत्याही पक्षाच्या उमेदवाराचे कार्यकर्ते किंवा कोणतीही व्यक्ती अनुसूचित प्रकार करत असेल तर त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, अशी माहिती बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर यांनी ग्रामीण मराठी न्यूजशी बोलताना दिली.